नमस्कार बंधू आणि भगिनींनो, मी अमोल भालेराव तुमच्यासाठी एक नवीन सुविचार व विचार घेऊन आलो आहे. तो सुविचार व विचार तुमचं जीवन जगण्यासाठी फार उपयोगी पडणार आहे, म्हणून कृपया तो सुविचार व विचार पूर्णतः ऐकावा. आवडल्यास लाईक करावा, शेअर करावा आणि माझ्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करावा. बंधू आणि भगिनींनो, माणसाने त्याच्या जीवनात कमावलेली नाती गोती, मित्र मैत्रीण, नातेवाईक यांचे जिंकलेले मन ज्याला सांभाळता येते त्याची मात्र प्रगती कधीच खुटत नसते. बांधवांनो, ज्या माणसाला त्याच्या जीवनात असलेले मित्र मैत्रीण, नातेवाईक किंवा सहकारी यांचे मन जिंकता येते त्याची मात्र प्रगती कधीच खुटत नसते. बांधवांनो, उदाहरणार्थ एका गावात एका माणसाला 4-5 मुलं होती. ती 4-5 मुलं होती, त्याला 4-5 मुलं होती. त्यांनी त्याच्या मुलाचं शिक्षण वगैरे भरपूर केलं आणि त्यांच्या मुलाला शिकवलं, मस्त शिकवलं, संसाराला लावले, उद्योगधंद्याला, काहीला उद्योगधंद्याला लावलं, काही नोकरी लावले, असं त्यांनी केलं, सर्व काही केलं मस्त. त्या सर्वांचं काही व्यवस्थित चालू होतं. व्यवस्थित चालू असताना या सर्व या उद्योगधंद्याला लावले, काही यांची कमाईसुद्धा होऊ लागली, काही कमाई करू लागले. मग या यांच्या त्या माणसाच्या मुलाला त्याला नातूपुतू झाले. मोठ्या मुलाच्या मुलांना व मोठ्याच्या व छोट्याच्या मुलाला नातूपुतू झाले, मुलं झाले. मग मुलं झाल्यामुळं म्हणजे त्या माणसालाच नातूपुतू झाले. तर मुलं झाल्यामुळं त्या मोठ्याची आणि याची मोठ्याची आणि याची म्हणजे याची सून जरा हे करायची की बाबा याला हेच कमाई असं करतील, तसं करतील, करतात तसं करतील, म्हणून त्या छोट्या छोट्या काय करायच्या, जरा दोघी काचकूच काचकूच करायच्या. या दोघंच कमाई करतील, असं करतील, याच्या लेकरं असं करतील, असं करतील. त्या दोघांची जरा काचाकूच व्हायची, हे करायची, असं व्हायचं. म्हणून याच्यात वादविवाद व्हायचे, वादविवाद व्हायचे. असं तसे काही का कारणास्तव या वाद करायच्या, हे करायच्या, म्हणजे काहून ते आहे ना अलग अलग निघाव हे व्हावं. परंतु ह्या दोन मोठाल्या ज्या होत्या ह्या मात्र त्यांच्या सासूसासऱ्यासोबत, देरभायासोबत एकमेकी एक त्या दोघी एकमेकी प्रेमानं जिव्हाळ्यानं आपुलकीनं राहत होत्या आणि सासू सासऱ्यासोबत सुद्धा प्रेमानं जिव्हाळ्यानं आपुलकीनं राहत होत्या. असं राहता राहता सर्व काही यांचं व्यवस्थित चालू होतं. ज्या त्या दोघी ज्या दोन लहान होत्या त्या भांडणं करत होत्या, त्या दोघीलाही सासू सासऱ्यांना अलग काढून दिलं, अलग काढून दिलं आणि त्यांचं त्यांना तुम्ही पहा आणि आमचं आम्ही पाहतो असं त्या दोघांनी सांगितलं. मग त्या दोघीला अलग काढून दिलं. मग ज्या दोघीच्या मोठाल्या होत्या ह्या दोघी एकत्र होत्या, या दोघींनी मस्त या दोघीचंही दोघी कामधंदे करायचे, त्याचे नवरेही कामधंदे करायचे. म्हणजे दोघीच एक जणाचं खाण्यात जायचं, एक दोघांचं खाण्यात जायचं, काय शिल्लक पडायचं, असं करायचं तसं करायचं. मग यार यांची मुलं बाळं शिकवले, सर्व काही शिकवलं, यांची मुलं बाळं मस्त शिकले, हे झालं. आणि ज्या छोट्या छोट्या लहान लहान होत्या त्या लहान लहान मात्र अलग अलग निघाल्या. अलग अलग निघाल्यामुळं त्यांना त्यांचा त्यांनाच घर संसार पुरेना आणि हे पुरेना, कारण त्याची कमाई त्याच्यात राहू लागली, त्याच्यात जाऊ लागली. यांना शिल्लक काहीच पडेना. या दोघांची प्रगती झाली. जे मोठाले होते या दोघांची प्रगती झाली आणि जे छोटाले होते अलग झाल्यामुळे या दोघांची प्रगती खुटली. म्हणजे पैसा आदला काही धन दौलत याच्याकडे शिल्लक नाही राहिली, याची शिल्लक राहिली. याची मुलं बाळही शिकले आणि हे वरच्या पुष्ट गेले आणि याचे मात्र याचे मुलाबाळाचं शिक्षण अधुरं राहिलं आणि हे पण अधुरं राहिले. यायचं धनदौलतसुद्धा याची कमी झाली. मला सांगायचं तात्पर्य बंधू आणि भगिनी तेवढं की ज्या माणसाला त्याच्या जीवनात असलेले नाते गोते, मित्र मैत्रीण, नातेवाईक, सहकारी यांचे मन जिंकता येतात, मन सांभाळता येतात आणि मन जिंकता येतात, त्याची मात्र प्रगती कधीच खुटत असते बांधवांनो. एवढ्याच ठिकाणी मला सांगायचं, माणसानं मन जिंका आणि आपलं जे ध्येय आहे ते ध्येय पूर्ण करा. एवढ्याच ठिकाणी मला सांगायचं. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असं तुमच्या कामाचं नाही तर तुमच्या मित्राच्या, मैत्रिणीच्या, नातेवाईकाच्या कोणातरी काम पडसाल त्यांना तो शेअर करा आणि त्यांना सुद्धा लाईक आणि सबस्क्राईब करा सांगा. म्हणजे असेच चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यापर्यंत आले, त्यांच्यापर्यंत जातील. आणि एवढ्या ठिकाणी मला सांगायचं. आणि बंधूंनो, आपल्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईब करून तुम्हाला एवढ्या ठिकाणी मला सांगायचं. धन्यवाद बंधूंनो पूर्ण व्हिडिओ ऐकल्याबद्दल.